संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी अर्जंट विक्रीसाठी निघालेला four B H K row house घेऊन आलो आहे. या रो हाऊसचा हा हॉल आहे आणि ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना डी मार्ट, नवीन रेणापूर नाका, तसेच त्याला आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक सुद्धा म्हणतात, या चौकापासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती हा four B H K row house विक्रीसाठी आहे. पुढे किचन आणि या बाजूला बेडरूम अशी पाहायला भेटणार आहे. आणि ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल त्यांनी हा रो हाऊस पाहायला येऊ शकतात. ओनरने या रो हाऊसची किंमत पंचावन्न लाख अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला किचन पाहायला भेटणार आहे. रिसेलमध्ये हा four B H K row house विक्रीसाठी आहे आणि या रो हाऊस पासून गंजगोलाई, डी मार्ट फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. याची ही पहिली बेडरूम आहे. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला वन बी एच के असं पाहायला भेटणार आहे आणि याच्या वरती आपल्याला तीन बेडरूम या पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी स्टोरेजसाठी जागा आहे. आता आपण या पायऱ्यांनी वरती जाऊन तीन बेडरूम पाहणार आहोत. खालच्या साईडला हॉल, टॉयलेट बाथरूम, किचन आणि बेडरूम पाहिल्यानंतर आता आपण वरच्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी तीन बेडरूम पाहणार आहोत. समोर टॉयलेट बाथरूम आहे आणि डाव्या बाजूला मास्टर बेडरूम आणि उजव्या बाजूला दोन बेडरूम या आहेत. या ठिकाणी इंडियन टॉयलेट, या ठिकाणी दोन बेडरूम, फुल्ली व्हेंटिलेशन असलेला हा four B H K row house विक्रीसाठी आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना डी मार्ट आणि गंजगोलाईच्या जवळपास Four B H K row house घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. रिंग रोडला माझी वास्तू चॅनलचं ऑफिस आहे. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि ज्यांना अधिक प्रॉपर्टीची माहिती हवी असेल तर त्यांनी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला आमच्याकडे अर्जंटमध्ये विक्रीसाठी आलेल्या प्रॉपर्टीची माहिती आपल्या या व्हिडिओच्या खाली पाहता येणार आहे. माझी वास्तू चॅनलचं ऑफिस हे रिंग रोडला महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ पूजा ऑटोमोबाईलच्या समोर पाहायला भेटणार आहे. लवकरात लवकर कॉल करून प्रॉपर्टी व्हिजिट करा. जय हिंद, वंदे मातरम.